काढत असताना कोणी आडवं त्याला आडवं करायसाठी तयार राहायचं राहणार ना. एखादा आई घाल डिस्टर्ब करू शकते. आणि म्हणून परत एकदा मी भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून बाबाकडे
भारतीय संविधानाचा बाबा तेरा नाम रहेगा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा.
आपल्या माता भगिनींची काळजी घ्या. शांततेमध्ये जायचं आहे. कोणीही गोंधळ गडबड करू नये. कोणी गाडीच्या पुढे येण्याचा प्रयत्न करू नये. एकदा सर्वांनी घोषणा द्या, तथागत भगवान बुद्ध की, तथागत भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सरकता का नाही? चला चला बरं चला.
उभं राहून एक नावलौकिक मिळवलेला नेता आज आपल्यातून गेला, हे कोणाच्याही मनाला न पटणार आहे. आणि शेवटी येणं जाणं हे नित्याचं आहे, ते भाग वेगळा, परंतु एका वयामानानं एखाद्या वयमर्यादा झाल्या आणि त्यानंतर एखादा माणूस दगावला तर माणसाला दुःख वाटत नाही. पण ऐन उमेदीच्या काळामध्ये वाकोडे साहेबाचं जाणं हे कोणाच्याही मनाला चटका लावून गेलेलं आहे. त्यामुळे आता ह्या वेळेस आपण त्यांच्या दुःखामध्ये सगळ्या परिवाराच्या आपण सहभागी होणं ह्याच्यापेक्षा काही वेगळं आपण करू शकणार नाही. परंतु ज्यांनी ज्या पद्धतीने चळवळ उभी केली, विजय वाकोडे म्हणले की अख्खा मराठवाडाच नाही तर अख्खा महाराष्ट्र ओळखतो त्या माणसाला. अशा स्वरूपाचं काम, जिथं कटुता तिथं कटुता, जिथं प्रेम तिथं प्रेम, परंतु नेहमी सामंजस्याची भूमिका घेणारा माणूस अशी ओळख. समाजात आता काही लोक सगळ्या समाजामध्ये चार चांगले असते चार वाईट असते ते भाग वेगळा, पण कुठल्याही चांगल्या वाईट प्रसंगामध्ये कधी सामंजस्याची भूमिका घ्यायची वेळ आली तर सगळ्यात पुढाकार घेणारा माणूस कोण आपल्या जिल्ह्यातला आंबेडकरी चळवळीमध्ये, तर विजय वाकोडे असं नाव आपल्याला इकडे केलं. एक होते अगोदर गौतमदादा भालेराव आणि त्यानंतर कोणी जर पुढाकार घेतला असेल तर ते विजय वाकोडे साहेबांनी घेतला आहे. परंतु आता हे असं जाणं हे आपल्या सगळ्याला एक धक्कादायक आहे. ह्या दुःखातून आपल्याला सावरण्याची ईश्वराला आपण या ठिकाणी शक्ती मागू. त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगराळ कोसळलेला आहे, हे दुःख पेलण्याची त्यांना ईश्वर शक्ती देवो आणि यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आणि वाकोडे साहेबाच्या आत्म्याला चिर शांती लाभो अशा स्वरूपाची आपण विनंती परमेश्वराला करू. एवढंच या ठिकाणी या निमित्ताने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.